दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणांते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. नमस्कार मंडळी, विभूती दर्शनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. नवरात्रीचा आज सातवा दिवस. प्रतिपदा तिथीला नवरात्राची सुरुवात झाली होती आणि पाहता पाहता सप्तमी तिथी सुद्धा आलेली आहे. सप्तमी तिथी म्हणजेच नवरात्रीची सातवी माळ, सातवा दिवस. या दिवशी देवी काळरात्रीचे पूजन केले जाते. सोबतच या दिवशी देवीच्या आरत्या केल्या जातात. सप्तमी तिथीला, अष्टमी तिथीला आणि नवमी तिथीला या तिन्ही तिथ्यांना देवीची वेगवेगळ्या पद्धतीने पूजा केली जाते. सप्तमी तिथीला सरस्वती आवाहन केलं जाते. याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. नवरात्रीची सातवी माळ या कारणाने महत्त्वाची आहे, कारण या रात्री सिद्धी प्राप्त करून देणारी देवी म्हणजेच काळरात्री या देवीचं पूजन केले जाते. काळरात्री ही देवी सर्व सिद्धींची अधिष्ठात्री देवी आहे, म्हणून हा दिवस सप्तमीचा खूप महत्त्वाचा आहे. आणि तसेच या दिवशी देवीच्या आरत्या आणि कडाकणी बांधणी केली जाते. ही कडाकणी बांधणी याला फुलोरा सुद्धा म्हणतात आणि हे नवरात्रीच्या सप्तमीला आणि अष्टमीला केली जाते. देवीच्या ग नवरात्रीला झुंबरी डुले कडाकणी, घट बसला मातीचा सातव्या माळेला कडाकणी, देवीच्या ग दाराच्या तोरणी बांधली कडाकणी, घट बसला मातीचा फुलोऱ्याला ग कडाकणी. असं अतिशय सुंदर कडाकणीचं वर्णन केलं आहे आणि नवरात्रीमध्ये या कडाकणीला अतिशय महत्त्व आहे. कडाकणी म्हणजे काय, तर हा एक पदार्थ आहे जो नवरात्रीच्या सप्तमी तिथीला आणि अष्टमी तिथीला या दोनपैकी तिथ्यांना नवरात्रीमध्ये देवीसाठी बनवला जातो. या कडाकणीचा फुलोरा सुद्धा घटामध्ये बांधला जातो आणि फुलोरा बांधला नसेल तर मग देवी पुढे हे कडाकणे ठेवले जातात आणि काही भागांमध्ये या कडाकण्याचे दागिने सुद्धा बनवतात. असा हा सप्तमीचा अतिमहत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी देवी काळरात्रीचे पूजन केले जाते, सोबतच माता सरस्वतीला आवाहन केलं जाते आणि अष्टमी तिथीवर सरस्वती आणि महालक्ष्मी यांचं पूजन केले जाते. हे पूजन कसं करावं, कोणी करावं आणि केव्हा करावं, तर हे पूजन सार्वजनिकच केले जाते आणि ज्यांनी घट बसवला असेल त्यांनी हे पूजन कसं करावं. त्यामुळे नवरात्रीच्या सातव्या दिवसाची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार नाही, कारण याविषयीची संपूर्ण माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलीच आहे. जर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. आज आहे नवरात्रीची सप्तमी म्हणजे सातवा दिवस, सातवी माळ, म्हणून तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असेल तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जाईल. म्हणून सप्तमी तिथीला देवीची कोणती सेवा करावी आणि कोणत्या देवीची सेवा करावी, तसेच सप्तमीला कोणते उपाय करावे आणि देवीला पूर्णाच्या आरत्या तसेच कडाकणी बांधणी कधी करावी, हीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणातिवाराचे काही खास वैशिष्ट्य आहे, त्याचमध्ये नवरात्रीमध्ये कडाकण्या बांधण्याचे सुद्धा खास वैशिष्ट्य आहे. प्रत्येक घराच्या प्रथेनुसार कडाकण्या बांधल्या जातात, त्या घटावर बांधल्या जातात. चंद्रासारख्या पांढऱ्या शुभ्र या गोल आणि चांदणीसारख्या कातरलेल्या कडाकण्यांची माळ ही घटावर बांधली जाते.
किंवा मग या कडाकण्यांचं तोरण सुद्धा बांधल्या जाते. या कडाकण्या सप्तमीला आणि अष्टमीला का बांधल्या जातात तर असं म्हणतात की देवीला भक्तांच्या कल्याणाचे भरपूर काम असते. अर्थातच तिच्या घरातल्या कडाकण्या करायला तिला वेळ नसतो, म्हणून प्रत्येकाने आपापल्या घरातल्या कडाकण्या दिल्या तर देवीच्या पोरबाळांनाही त्या कडाकण्या खायला मिळतील, म्हणून या नवरात्रीच्या दिवसामध्ये देवीला कडाकण्या वाहिल्या जातात. ह्या कडाकण्यांना खूप जास्त महत्त्व आहे. पूर्वीच्या काळी मुलींना सासरी पाठवताना अलंकार म्हणून त्यांच्यासोबत कडाकण्यांचे सौभाग्यवान दिले जायचे. मुलगी सासरी जाताना तिच्यासोबत चांदीच्या किंवा सोन्याच्या वस्तू असाव्यात अशी सासरच्यांची अपेक्षा असते, पण ज्यांना शक्य होत नाही तर मग ते लोक या कडाकण्यांचे दागिने बनवायचे आणि देवीच्या मंदिरामध्ये जाऊन देवीच्या चरणापाशी ठेवायचे. मग देवी त्या कडाकण्यांचं सोन्यामध्ये रूपांतर करून मग आई वडील त्या कडाकण्या आपल्या मुलींसोबत द्यायचे आणि मुलगी परत येताना त्या कडाकण्या परत देवीला अर्पण करायचे. आणि असं म्हणतात की एकदा एका मुलीने ज्या कडाकण्या सोन्याच्या बनवून नेल्या होत्या त्या परत आणून दिल्या नाही, तेव्हापासून देवीने कडाकण्यांचे सोन्याचे दागिने बनवणे बंद केले. पण तरी देवी परमदयाळू आहे म्हणून ती आपल्या भक्तांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कडाकण्यांचे दागिने सोन्यात बनवू शकते अशी मान्यता आहे. म्हणून या कडाकण्यांना विशेष महत्त्व आहे नवरात्रीच्या सप्तमी आणि अष्टमी तिथीला. तसेच या दिवशी पूर्णाचा नैवेद्य दाखवला जातो, पूर्णाच्या आरत्या केल्या जातात आणि या आरत्या महालक्ष्मीला समर्पित असतात. तसेच काळरात्री या देवीला सुद्धा समर्पित असतात, कारण नवरात्रीची सातवी माळ ही काळरात्रीची आहे आणि या दिवशी महालक्ष्मी पूजन सुद्धा येते. तर त्यामुळे ही जे सप्तमीची पूजा आहे ही अतिशय महत्त्वाची मानली जाते, म्हणून या दिवशी पूर्णाच्या आरत्या केल्या जाते, तसेच कडाकणी बांधणी केली जाते आणि यासोबतच पूर्णाचे दिवे बनवून ते दिवे सुद्धा आरतीमध्ये ठेवले जाते, म्हणजेच एकंदरीत महालक्ष्मीचे पूजन केले जाते. ज्यावेळी आपण कडाकणी बांधणी करतो म्हणजे कडाकणीचा फुलोरा बांधतो त्यावेळी त्यामध्ये ज्या कडाकण्या बांधतो त्या विषम संख्येने ठेवाव्या, जसे पाच, सात, अकरा, एकवीस अशा प्रकारे विषम संख्येने त्या कडाकण्या बांधाव्या. तसेच पूर्णाच्या आरत्या करताना सुद्धा त्या नऊ प्रकारच्या असाव्या, कारण या नऊ आरत्या नऊ देवींना समर्पित आहे आणि त्याचप्रमाणे नऊ प्रकारचे पूर्णाचे दिवे सुद्धा बनवून त्या आरत्यांमध्ये करून देवीच्या आरत्या म्हणाव्या. तर अशा प्रकारे नवरात्रीच्या सप्तमीला आणि अष्टमीला हे पूजन करायचं आहे. तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता आणि या दिवशी काही उपाय करायचे आहे, तर उपाय आता मी तुम्हाला सांगणार आहे. देवीला नऊ हा अंक अतिशय प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी नऊ प्रकारचे उपाय करायचे आहे. त्यामुळे पहिला उपाय, दुर्गा देवीला लवंगांची जोडी सर्वात प्रिय आहे, म्हणून तिच्या पूजनामध्ये लवंगा अर्पण कराव्यात. लवंगांचा उपाय हा आर्थिक संकटावर मात करण्यासाठी केला जातो. त्यानंतरचा उपाय, नवरात्रीमध्ये मातेला प्रसन्न करण्यासाठी पिवळ्या कापडात पाच वेलची आणि पाच सुपारीसोबत एक लवंगांची जोडी ठेवावी. सुपारी, वेलची किंवा लवंगा कोणत्याही वस्तूचा आपण जर उपाय करत असेल तर त्या वस्तू अखंड असाव्या, तुटलेल्या किंवा फुटलेल्या नसाव्यात. हे जे पिवळ्या कापडामध्ये पाच वेलची आणि पाच सुपाऱ्या आणि एक लवंगांची जोडी ठेवली आहे ते रात्रभर देवीपुढे ठेवावं आणि दुसऱ्या दिवशी स्नानादी होऊन त्याची पूजा अर्चा करून ते आपल्या तिजोरीमध्ये ठेवावं. या उपायामुळे तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी वाढते आणि तसेच देवी दुर्गा प्रसन्न होऊन आर्थिकदृष्ट्या तुम्हाला संपन्न करते. त्यानंतरचा उपाय, जर तुम्हाला नोकरीमध्ये यश मिळत नसेल, व्यवसायामध्ये यश मिळत नसेल, तुम्ही खूप मेहनत करता, तर मग दुर्गा देवीचा हा सप्तमीच्या दिवशी उपाय अवश्य करा. ज्या व्यक्तीसाठी हा उपाय करत आहोत त्या व्यक्तीवरून नवरात्रीच्या सप्तमी तिथीपासून ते नवमीपर्यंत हा उपाय करायचा आहे. त्या व्यक्तीच्या अंगावरून सात लवंगा रोज उतरवायच्या आहे आणि त्या देवीच्या चरणापुढे ठेवायच्या आहे. आणि त्यानंतर जमा झालेल्या सर्व लवंगा ज्यावेळी घट विसर्जित करतो किंवा मग नवमीच्या दिवशी त्या घट तुमच्याकडे घट नसेल तर नवमीच्या दिवशी त्या पाण्यात विसर्जित कराव्या. त्यानंतरचा उपाय हा राहू आणि केतूच्या अशुभ प्रभावापासून दूर करण्यासाठी आहे. नवरात्रामध्ये राहू केतूच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळण्यासाठी किंवा यांच्या अशुभ प्रभावापासून वाचण्यासाठी शिवलिंगावर लवंगांची जोडी अर्पण करावी. त्यानंतरचा उपाय, एका शेणाच्या गौरीवर लवंगा, नऊ लवंगा आणि कापूर यांचा धूर करून तो घरामध्ये पसरवावा. यामुळे तुमच्या घरातील जे नकारात्मकता आहे ते दूर होण्यासाठी मदत होते. तर हे लवंगांचे काही उपाय आहे, कापुराचे काही उपाय आहे आणि सुपारीचे काही उपाय आहे. तर हे तुम्ही सप्तमीच्या दिवशी अवश्य करा. त्यानंतरचा उपाय, सप्तमीपासून नवमीपर्यंत या तिन्ही दिवशी हा उपाय करायचा आहे. श्रीयंत्र तुमच्याकडे असेल तर त्या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करतेवेळी श्रीम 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 असे म्हणत म्हणत कुंकुमार्चन करावे. हा श्रीम हा जो मंत्र आहे तो महालक्ष्मीचा मंत्र आहे आणि या मंत्राचा जाप करत करत श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करावे. यापुढले उपाय अष्टमीच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्की बघा. आता नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीच्या वेगवेगळ्या स्वरूपांचं पूजन केले जाते. याच स्वरूपांमध्ये सरस्वती हे सुद्धा एक स्वरूप आहे. तर नवरात्रीच्या सातव्या माळेला नऊ ऑक्टोबरला सरस्वती आव्हान आहे. पंचांगानुसार षष्ठी तिथी सूर्योदयाच्या वेळी असेल आणि षष्ठी दुपारी बारा वाजून चौदा मिनिटापर्यंत राहणार आहे आणि त्यानंतर सप्तमी तिथी सुरू होईल आणि सरस्वती आव्हान देवीच्या मूळ नक्षत्रावर केलं जाईल. नऊ तारखेला हे मूळ नक्षत्र आहे आणि या मुहूर्ताचा समय आहे सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटाचा ते सायंकाळी चार वाजून बेचाळीस मिनिटांपर्यंतचा. त्यामुळे सरस्वती आव्हान हे सकाळी दहा वाजून पंचवीस मिनिटांनी होणार आहे. मात्र तुम्ही दहा ते अकराच्या दरम्यान सुद्धा करू शकता आणि अकरा ते बाराच्या दरम्यान सुद्धा करू शकता, पण सकाळी केलेलं आव्हान हे योग्य राहील. घरच्या घरी सरस्वती आव्हान कसं करावं? घरी जर सरस्वतीचा फोटो असेल तर तो पूजनामध्ये ठेवून तिची विधिवतपणे पूजा करावी आणि एक मंत्र बोलावा. ओम वागदैवेच विद्महे कामराजय धीमहि तन्नो देवी प्रचोदयात. या मंत्राचा जाप करून सरस्वती देवीचे पूजन करावे, नैवेद्य दाखवावा आणि सरस्वती आवाहन करून अष्टमी तिथीला सरस्वती विसर्जन करावं आणि अष्टमी तिथीला महालक्ष्मी पूजन करावं. महालक्ष्मी पूजनाचा संपूर्ण व्हिडिओ आठव्या माळेला अष्टमी तिथीला टाकणार आहे आणि अष्टमी पूजनाच्या दिवशी कुंकुमार्चन कसे करावे, महालक्ष्मी पूजन कसे करावे याची संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा. बेल आयकॉनला प्रेस केल्यामुळे व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळते. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओला लाईक करून तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते प्रश्नसुद्धा तुम्ही मला विचारू शकता. नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत लवकरच भेटू.